नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या बातमीचे स्पष्टीकरण करणार आहोत. मित्रांनो, बातमी आहे तर सव्वीस सप्टेंबर ची मोठी खुशखबर, मंत्रिमंडळाने घेतला मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांना अठ्याहत्तर दिवसाचा बोनस दसऱ्या पूर्वीच मिळणार. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठी बातमी. कर्मचाऱ्यांना आता मिळणार दसऱ्या पूर्वीच अठ्याहत्तर दिवसाचा बोनस. कोणत्या कर्मचाऱ्यांना बोनस मिळणार आहे? कर्मचाऱ्यांना बोनस किती मिळणार आहे? या उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी आवश्यक व हमखास पहा. चला तर पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण, महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे. दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूज आहे मित्रांनो, कर्मचाऱ्यांना अतिशय आनंदाची बातमी. आता कर्मचाऱ्यांना मिळणार अठ्याहत्तर दिवसाचा बोनस. पण मित्रांनो, फक्त सतरा हजार नऊशे एक्कावन्न रुपये मिळणार. मंत्रिमंडळाने या संदर्भात घेतला कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आणि हा निर्णय ज्या दिवशी घेतला तो दिवस बुधवारी झालेल्या मीटिंग मंत्रिमंडळाच्या बैठकीत दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी दहा पॉइंट एक्क्याण्णव लाख गैरराजपत्रित कर्मचाऱ्यांना अठ्याहत्तर दिवसाच्या पगारा इतका बोनस देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. ह्या मंजुरी दिलेल्या बोनसच्या संदर्भासाठी सरकार एक हजार आठशे सहासष्ट कोटी रुपये खर्च करणार आहे, ते फक्त बोनस पोटी. प्रत्येक कर्मचाऱ्याला जास्तीत जास्त कमाल बोनस हा मिळणार आहे तर सतरा हजार नऊशे एक्कावन्न रुपये मिळतील. आणि हा जो बोनस मिळणार आहे तो बोनस हा दुर्गा पूजा आणि दसऱ्या पूर्वीच दिला जाईल आणि त्यांच्या खात्यात जमा केला जाईल. कुणाला मिळणार बोनस हाही प्रश्न आपच्या आपल्या मनात उपस्थित झाला असेल. त्या प्रश्नाचे उत्तर पुढील प्रमाणे पाहूया.
P L B bonus track manager, loco pilot, train manager, station master, supervisor, तंत्रज्ञ, तंत्रज्ञ सहाय्यक, पॉइंट्समन, मंत्रालयीन कर्मचारी आणि इतर गट सी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. याचा अर्थ रेल्वे च्या विविध विभागातील कर्मचाऱ्यांनाही सुद्धा या बोनसचा लाभ प्राप्त होणार आहे आणि मिळणार आहे. कधी मिळणार बोनस हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून हा बोनस मित्रांनो दरवर्षी दिला जातो आणि दिल्या गेलेला हा बोनस दुर्गा पूजा आणि दसऱ्याच्या दिवशी दिला जातो, म्हणजे त्यापूर्वीच पगारात जमा होतो, म्हणजेच आपल्या बँक अकाउंटमध्ये जमा होतो, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना सण साजरे करण्यासाठी आर्थिक मदत प्राप्त होती. सरकारचे या बोनस बद्दल काय म्हणणे आहे ते आपण समजावून घेऊया. सरकारच्या म्हणण्यानुसार हा बोनस रेल्वे कर्मचाऱ्यांनी उत्कृष्ट काम केल्या कामगिरी करण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी दिला जातो. बोनस लाभ रेल्वेच्या विविध विभागातील कर्मचाऱ्यांना होणार आहे. हा बोनस त्यांच्या सणासुदीच्या दिवसात हातभार लावेल आणि त्यांची आर्थिक गरजा पूर्ण करण्यास मदत होईल. आणि अशा प्रकारच्या बोनसच्या संदर्भातील बातमीचे आपण स्पष्टीकरण केले आहे. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.